घरकुलामध्ये जर कोणी दोन हजार खात असेल, पाच हजार मागत असेल, तर त्याच्यासारखा भिकारचोट माणूस या जगामध्ये जन्मलेला नाही. की एक चांगला मतदारसंघ घडवण्यासाठी चांगली मानसिकता बनवा. आता चांगली मानसिकता बनवा तर मी हे म्हणणार नाही तुमची खराब मानसिकता आहे, पण ज्या गोष्टी पटत नाहीत त्या नाही पटत. मी एकच उदाहरण देतो म्हणजे समजून येईल. घरकुलामध्ये जर कोणी दोन हजार खात असेल, पाच हजार मागत असेल, तर त्याच्यासारखा भिकारचोट माणूस या जगामध्ये जन्मलेला नाही. गोरगरिबांची योजना आहे आणि त्या योजनेमध्ये ज्यांना स्वतःचं घर मिळत आहे, तो घर कोणाला मिळत आहे? गरीब माणसाला, जो बिचारा शेवटच्या याच्यावर उभा आहे. आणि त्या माणसाकडून आपण दोन आणि पाच हजाराची मागणी जर कोणी करते, तो कोणी असेल, लोकप्रतिनिधी असेल का अधिकारी असेल, तर मला वाटतं त्याच्यासारखा गलिच्छ माणूस माझ्या जिंदगीत मी कधीच पाहिलेला नाही, असं माझी भावना आहे. आणि म्हणून या एका विषयावरून समजा की आपल्याला काय करायचं.